चला, मी इथं एक वाटी मटकी घेतली आणि एक वाटी मूग घेतले. तर हे मटकी टाकते मी एका पातेल्यामध्ये दुपारची भाजी करण्यासाठी आणि हे मूग टाकते मी सकाळी नाश्त्यासाठी. तर चला आता इथं पाणी टाकून घेते दोघांमध्ये आणि रात्रभर आपल्याला आहे ना असंच भिजत घालायचं आहे यांना. खूप छान मस्त फुलवून येतात हे. आता याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे, दोघांवर झाकण, आणि रात्रभर आपल्याला असंच राहू द्यायचं आहे. तर चला सकाळी उठली, आंघोळ वगैरे सर्व काही झालं, देवपूजा देवपूजा पण झालेली आहे माझी. किचन ओटा तर मग रात्रीचाच आवरून घेत घेतला होता मी. रात्री सर्व काही आवरून ठेवते, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या झाडझूड केलं की लगेच आंघोळ केली की देवपूजा केली की नाश्त्याची तयारी करावी लागते, कारण आमच्या घरात सर्वांनाच नाश्ता लागतो. तर बघा हे सर्व काही रा रात्रीच आवरून ठेवते मी हे सर्व काही. तर चला, हाय नमस्कार, आज पुन्हा एकदा Sunanda S kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाऊ ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुम्ही बघितलंच, मी प्लेटा काढल्या तर मस्तपैकी फुलवून आलेले आहे मटकी पण मोंग मूग पण. आणि बघा आता धुवून मी इथं डालक्यांमध्ये काढून घेतलेले आहे निथळायला. झालं असं मी हे धुवायचं पण मस्तपैकी व्हिडिओ घेतलेला होता, पण माझ्याने कॅमेरा थोडा दूर ठेवला गेला ना, त्यासाठी ना सर्व भुरसट आलं, मग मी ते डिलीट केलं आणि फक्त हे दाखवते तुम्हाला धुतलेले मठ आणि मूग. तर बघा आता मी ना इथं नाश्त्यासाठी मूग घेतलेले एक वाटी, त्यानंतर अद्रक लसूण टाकले, हिरव्या मिरच्या टाकल्या, त्यानंतर हिंगाची डब्बी संपली म्हणून हा जाडसर हिंग मी इथं वाटून घेणार आहे याच्यामध्येच. आता याचं आपल्याला मस्त वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा जास्त बारीक नाही वाटायचे. आणि बडीशोप धुंडत होती, बडीशोप सापडतच नाही, कुठं ठेवली गेली, त्यासाठी म्हटलं जिरं आणि बडीशोप एकत्र टाकेल, पण नाही सापडलं म्हणून फक्त जिरंच टाकून दिलेलं आहे. वाटण करून झालेलं आहे. चला आता मी एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मस्तपैकी टाकून घ्यायचं आहे हे. आता मी याच्यात टाकून अजून दुसरं भांडंसुद्धा मी वाटून घेणार आहे. थोडे उरले होते ते सुद्धा मी दुसरं भांडं अजून वाटून घेतलं आणि एकत्र करून घेतलं. असं जाडसर मस्त वाटून घेतलेलं आहे. आपल्याला का नाही इथं थोडं मीठ घालायचं आहे आता, चवीनुसार मीठ, थोडी हळद, कलर येण्यासाठी थोडी हळद टाकलेली आहे मी. तर चला आता हे छान मस्त मिक्स करून घेऊया आपण. आणि मला इथं बनवायचे मुगाचे पकोडे, मस्तपैकी छोट्या छोट्या पकोडे, खूप छान मस्त असं क्रिस्पी क्रिस्पी बनवायचे, खूप छान लागतात. आणि हे ना नाश्त्याला आणि पचनाला पण हलके असतात. आता अशा प्रकारे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता साईडला आहे ना मी तेल ठेवलेलं आहे तापण्यासाठी.
आणि याला काही मुरवायची गरज वगैरे राहत नाही. रात्रभरचे भिजलेले मूग राहतात ना, मग काही मुरवायची गरज राहत नाही. हे बघा, अशा प्रकारे मी हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर चला आता बघा, इथं तेल ठेवलेलं आहे, इथं मिरच्या कापलेल्या आहे, हे बॅटर तयार आहे. हे राकेशसाठी आता मटकी आणि पनीर बनवणार आहे थोड्या वेळाने. आणि त्याचा नाश्ता आम्ही या याच्यामधूनच बनवणार आहे, पण तो तेलकटचा खाणार नाही, त्याला वेगळा मुगाचाच बनवून देणार, पण वेगळा तुम्ही बघा. आणि आता जी काही मटकी धुतली ना ती आता जेवणापुरते काढून घेणार आहे बनवायला. हे बघा, आणि बाकीची आहे ना असं मोड आणण्यास आणण्यासाठी बांधून ठेवून देणार आहे. हे पण असं दिवसभर रात्रभर राहू दिले की छान मोड येऊन जातात आणि ते पण खूप छान लागतात. तसं आता याला आता गाठ मारून ठेवून देणार मी साईडला. आणि चला आता आपलं तेलसुद्धा तापून गेलं असेल. मी आता हे असंच ठेवते इथं, झाकून देते वरून काहीतरी प्लेट वगैरे. चला आता मिरच्या इथं आणि राकेचं ते डाईटचं कापलेलं आहे तिथं. आणि बघा तेल तापून गेलेलं आहे. तर चला आता याच्यामध्ये तुम्ही भजी म्हणणार तरीसुद्धा चालेल, पकोडे म्हणणार तरीसुद्धा चालेल. असे मस्त छोटे छोटे आहे ना टाकायचे. तेल तापलं की नाही ते बघितलं मी एक टाकून. तर चला तेल छान तापून गेले, आता आपल्याला इथं टाकून घ्यायचे वडे. आणि काल व्हिडिओला खूपच उशीर झाला होता, तसा तर आज पण थोडा उशीच उशीरच होणार आहे, तीन चार तर वाजूनच जातील, कारण आवरायचं पण राहतं खूप, राशाला पण सांभाळायचं राहतं. दोघंजण मिळून आम्ही तसं करत असतो. तर बघा अशा प्रकारे मी इथं मस्तपैकी कुरकुरीत होण्यासाठी भज्या तोडून दिलेल्या आहे मुगाच्या. आणि बघा गॅसची फ्लेम थोडी कम केलेली आहे, म्हणजे अशा मस्त खुसखुशीत होतील त्यासाठी. आता आपल्याला आहे ना असं परतून घ्यायचं आहे. आणि तेलाच्या वस्तू सहसा जास्त करून खात नाही आम्ही, पण हे मुगाचे होते ना, म्हटलं चला होते कधी कधी इच्छा, तर मग आज म्हटलं चला भजीच बनवून घेऊ आपण. आता झालेली आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि गरम गरमच सर्व करायची, खूप छान लागते. मी आता एका ताटामध्ये काढून घेतले. आता सर्व वडे मी एका ताटामध्ये काढून घेतले. त्यानंतर आपल्याला परत अजून एकदा तुम्हाला दाखवते मी.
हे बघा, परत एकदा थोडे टाकते अजून. हे अशा प्रकारे टाकून घेतले मी परत. आणि बघा, हे वडे खूप छान लवकर होतात आणि आणि खायला पण खूप छान लागतात. आता बघा, सर्व वडे इथं टाकले गेले. आता एवढे ठेवून देते मी, तेवढे काढले तेवढे आता परतून देते त्यांना. उलट पलट करून द्यायचे. आणि छान झालेले हे पण वडे आपले. आता आपल्याला हे सुद्धा काढून घ्यायचे, त्याच ताटामध्ये काढते मी. आता इथं मिरच्या तळून घेते आणि याच्यासोबत आहे ना एक तर टमाटा सॉस नाहीतर मग मिरच्या, हे छान लागतं, चटणी वगैरे छान लागत नाही. आता मिरच्या पण इथं मी तळून घेतलेल्या आहे आणि या मिरच्या तिखट नाही आहेत, अजिबात तिखट नाही आहेत या मिरच्या. हे बघा, खूप छान असं क्रिस्पी क्रिस्पी खायला पण खूप छान लागतात आणि मध्ये मस्त हिरवेगार असतात, मध्ये पण असं खरपूस शेकलेले असतात ते. हे बघा, छान दिसत आहे ना, खायला पण तसेच छान लागतात. आता मिरच्यांमध्ये मीठ लावून देते. या मिरच्या तिखट नाही आहेत म्हणून निंबू वगैरे काही लावत नाही. परत एवढ्या राहिल्या होत्या त्या पण टाकून दिल्या. आणि बघा छान मस्त आता हा झाला आमचा तिघांचा नाश्ता, मिस्टरांचा, माझा आणि अंशूचा. आता मग राकेश तर डाईट करतो ना, मग त्याच्यासाठी तर वेगळाच नाश्ता बनवावा लागतो. तर मग ते सुद्धा तुम्ही आता बघा, राकूसाठी मी काय नाश्ता बनवलेला आहे. याच बॅटरमधून बनवलेला आहे, पण बिना तेलाचा बनवलेला आहे. त्याला बिना तेलाचंच चालतं काही पण, त्यासाठी. हा बघा, हा पण मस्त झालेला आहे नाश्ता आता.
आता राकेशसाठी फक्त तवा ठेवलेला आहे मी. आणि बघा बिना तेलाचे मस्त तव्यावर अशा टिकिया ठेवून घेऊया. म्हणजे मूग चालतात ना त्याला, मूग मटकी पनीर वगैरे असं सर्व काही चालतं त्याला. आणि हे बघा मस्तपैकी आता हे अशा टिक्क्या ठेवून दिल्या त्याला. या बिना तेलाच्या या पण छान लागतात. आणि हा झाला इथं आता राकेशचा नाश्ता तयार. हा बघा हे पण मस्त खरपूसच तळले गे भाजले गेले, फक्त भाजलेले आहेत बिना तेलाचे. आता हे पण प्लेटमध्ये काढून घेते. आणि हे बाकी बॅटर उरलेले आहे, याचा आता काय करणार ते सुद्धा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी. तर बघा राकेशचा पण नाश्ता तयार झालेला आहे. तर चला आज पुरता हा एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.